नमस्कार. arth sankhyiki sanchanalaya विभाग अंतर्गत जी भरती प्रक्रिया घेण्यात आली, तर याकरता कागदपत्र पडताळणीसाठी अन्वेषक, सांख्यिकी सहाय्यक, सहाय्यक संशोधन अधिकारी यांच्या कागदपत्र पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची याद्या नुकत्याच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर अशा प्रकारे लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण गुण याद्या पाहून घेऊ शकता. तर या यादीमध्ये ज्यांची नावं आहेत अशांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी निवड झाली असून उर्वरित ज्यांनी ज्यांनी ही परीक्षा दिली त्यांना देखील त्यांचा निकाल पाहता येईल. तर तशी लिंक येथे देण्यात आली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि लक्षात घ्या, 24 ते 29 फेब्रुवारीपर्यंत सदरची लिंक ओपन असेल. यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर आणि तुमचा पासवर्ड तसेच कॅप्चा टाईप करून लॉग इन आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचे गुण किती परीक्षेमध्ये मिळाले ते देखील तुम्हाला पाहता येईल. तर अशा प्रकारे सर्वप्रथम या लिस्ट पाहून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रे यांची देखील येथे माहिती देण्यात आली आहे. तर ऑनलाईन अर्जाची प्रत लागेल, त्यानंतर तुमचा फोटो देखील लागेल, त्यानंतर शैक्षणिक पात्रता जी काय तुम्ही माहिती दिली आहे त्याची सर्व प्रमाणपत्रे लागणार आहेत. त्यानंतर तुम्ही जो एज्युकेशन क्वालिफिकेशन जी शैक्षणिक उच्चतम अर्हता दिली आहे ते देखील लागणार आहे. जन्मतारखेची नोंदसाठी शाळा सोडल्याचा दाखला लागेल. त्यानंतर जे मागासवर्गीय कॅन्डिडेट असेल त्यांना कास्ट सर्टिफिकेट तसेच जात वैधता म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करावे लागेल. त्यानंतर जे नॉन क्रिमिनल उत्पन्न गटात येतात त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सादर करावे लागेल. त्यानंतर माजी सैनिकांसाठी सैनिक कल्याण बोर्डाचा दाखला लागेल. खेळाडू जे असतील त्यांना सदरचे प्रमाणपत्र लागेल स्पोर्ट्समन अंतर्गत. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र देखील लागणार आहे. त्याचबरोबर जे शासकीय किंवा निमशासकीय सेवेत असतील त्यांचा कार्यालयाच्या प्रमुखांच्या परवानगीने NOC लागणार आहे. त्यानंतर प्राधिकृत करण्यात आलेल्या अधिकाऱ्याने नॅशनॅलिटी किंवा डोमासाईल प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर अंशकालीन उमेदवार असतील तर सदर रोजगार व स्वयंरोजगार केंद्रांकडून 3 वर्षाच्या अनुभवात मिळालेले मूळ प्रमाणपत्र सादर करावे लागेल. भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त जर असाल तर सदरचे सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावे लागणार आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी दिव्यांग प्रमाणपत्र तसेच रोजगार व स्वयंरोजगार कार्यालयात नाव नोंदणी केलेल्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत आणि संगणक अर्हता प्रमाणपत्र. तर अशा प्रकारे सर्व मूळ कागदपत्रे आणि ओळख पटवण्यासाठी स्वतःचे वैध ओळखपत्र तुम्हाला वेळापत्रकानुसार स्वतः उपस्थित राहणे बंधनकारक आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती सर्व गुण याद्या पाहून घ्यायच्या आहेत.